बघा, चार छेद अकरा मध्ये चार छेद अकरा किती वेळा मिळवावेत म्हणजे उत्तर बारा येईल. लक्ष द्या, त्याची मांडणी अशी, चार छेद अकरा मध्ये चार छेद अकरा उदाहरणार्थ एक्स वेळा मिळवावेत म्हणजे येणारं उत्तर बारा असेल. आता एक्स वेळा मिळवावे म्हणून इथं अधिक एक्स लिहायचं का? नाही, ही खूबी लक्षात घ्या. चार छेद अकरा मध्ये चार छेद अकरा एक्स वेळा मिळवावेत, मात्र हा एक्स या चार छेद अकरा सोबत गुणीला घ्यावा. ओके, लक्ष द्या. आता चार छेद अकरा अधिक हे एक्स चार सोबत गुणीला म्हणून हा गुणाकार चार एक्स छेदस्थानी अकरा, समोर हे येणारं उत्तर बारा. लेकरांनो, चार एक्स छेदस्थानी अकरा हा अपूर्णांक एकटा करा, बाराकडे जाताना हा अपूर्णांक वजा स्वरूपात मांडावा लागतो. आता लक्ष द्या, चार एक्स छेदस्थानी अकरा बराबर हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, याचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करा. अकरा दोन्ही बावीस, दोन, अकरा एका अकरा आणि दोन तेरा. वजा असेल तर हा अंश वजा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. ओके, लक्ष द्या. आता हे गणित इकडे घेऊ, वाटल्यास एक पायरी इथं बसते. चार एक्स छेदस्थानी अकरा बराबर ही अंशातील वजाबाकी, अर्थात एकशे अठ्ठावीस छेदस्थानी अकरा. ओके, म्हणजे चार एक्स छेदस्थानी अकरा बराबर एकशे अठ्ठावीस छेदस्थानी अकरा. चार एक्सला एकटं करा, एकशे अठ्ठावीस छेदस्थानी अकराकडे हा छेद जाताना अंशस्थानी असा मांडावा लागतो. इथं अकराला अकरा गायब, चार एक्स बराबर एकशे अठ्ठावीस, एक्सला आता एकटं करा, एकशे अठ्ठावीस कडे जाताना हे चार आता भाग गेला आणि एक्स बराबर काय तर हा चार तिरी बारा आणि चार दोन्ही आठ हा गेलेला भाग, म्हणजे ह्या प्रश्नाचं उत्तर चार छेद अकरामध्ये चार छेद अकरा बत्तीस वेळा मिळवा म्हणजे उत्तर बारा येईल, असा ह्या उत्तराचा अर्थ. उत्तर बत्तीस पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेला आहे.